श्री स्वामी समर्थ मंडळी, जसे स्वामींचे नामस्मरण केल्याने मन चित्त हरपून जाते, मन चित्त हरपून जाते, तसेच दर्शनाने डोळे तृप्त होतात, तसेच दर्शनाने डोळे तृप्त होतात. नियमितपणे नियमितपणे स्वामींचे दर्शन घेणे, नियमितपणे स्वामींचे दर्शन घेणे, स्वामींचे दर्शन घेणे म्हणजे अनेक प्रकारच्या आध्यात्मिक अनुभवांची आणि भावनांची प्राप्ती होणे. श्रद्धा दृढ होणे. वारंवार दर्शनाने स्वामींवरील आपली श्रद्धा अधिक मजबूत होते, श्रद्धा अधिक मजबूत होते. मानसिक शांती, मानसिक शांती. स्वामींच्या सानिध्यात मन शांत आणि स्थिर होते. सकारात्मकता. जीवनातील अडचणींचा सामना करण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन मिळतो. मार्गदर्शक. स्वामींच्या रूपात एक मार्गदर्शक शक्ती नेहमी आपल्यासोबत आहे याची जाणीव होते. भक्तीत वाढ, भक्तीत वाढ. स्वामींच्या दर्शनाने आपल्यातील भक्ती आणि समर्पणा भावना वाढते. आत्मा अनुभूती होते, आत्मा अनुभूती होते. स्वामींच्या दर्शनाने आपल्याला स्वतःच्या आत्म्याची जाणीव होते. दुःखातून मुक्ती. नियमित दर्शनाने दुःख आणि चिंता कमी होतात. आनंद. स्वामींच्या दर्शनाने अंतर्मनात एक विशेष आनंद निर्माण होतो, एक विशेष आनंद निर्माण होतो. एकाग्रता. स्वामींच्या दर्शनाने मन एकाग्र होण्यास मदत होते, मन एकाग्र होण्यास मदत होते. प्रेम. स्वामींच्या प्रती आपल्या मनात प्रेम आणि करुणा वाढते, प्रेम आणि करुणा वाढते. सहनशीलता, सहनशीलता. जीवनातील अडचणींना तोंड देण्यासाठी सहनशीलता वाढते. निष्ठा. स्वामींवरील निष्ठा स्वामी दर्शनाने अधिक दृढ होते, अधिक दृढ होते. संरक्षण. स्वामी नेहमी आपल्या सोबत आहेत याची भावना निर्माण होते, याची भावना निर्माण होते. समर्पणा. स्वामी दर्शनाने आपण आपले जीवन स्वामींना समर्पित करतो, स्वामींना समर्पित करतो. आशीर्वाद. नियमित दर्शनाने स्वामींचा आशीर्वाद नेहमी आपल्यासोबत असतो, आपल्यासोबत असतो. त्यामुळे स्वामींचे नियमित दर्शन घ्या, मन शांत, चित्त एकाग्र राहील. श्री स्वामी समर्थ.